आपल्याला न्याय मिळावा याकरिता नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथील परसराम जगधने आणि रमेश काळे यांनी ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तसेच रमेश काळे यांच्या पत्नी सावित्रा काळे यांनी देखील आपल्याला न्याय मिळावा या मागणीकरिता ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण केलंय. नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथील सामाजिक प्रश्नांबाबत देऊळगाव सिद्धी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत काही विषय मांडले असता मी दलित आणि अपंग असल्यानं देऊळगाव सिद्धी गावातील गाव पुढारी नानासाहेब बोरकर आणि प्रभाकर बोरकर यांना राग आल्याने त्यांनी कटकारस्थान रचत या गाव पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून गावातील आदेश काळे, संजय घायमुक्ते यांनी मला अपंग, लंगडा, दलित, मागासवर्गीय आहेस, ग्रामसभेत कशाला पंचायती करतोस असे अपमानास्पद शब्द वापरून मला अपमानित केलं, मारहाण केली. तरी याविषयी मी नगर तालुका पोलीस ठाण्यात रितसर गुन्हा दाखल करण्यास गेलो असता पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली. यातील आरोपींना गाव पुढाऱ्यांना पोलीस पाठीशी घालतायत. त्यामुळे 14 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याची वेळ दलित कुटुंबातील अपंग परसराम जगधने यांच्यावर आली आहे. तसेच देऊळगाव सिद्धी येथील रमेश काळे यांच्या कुटुंबाला नानासाहेब बोरकर यांच्या सांगण्यावरून गावातील काही एक देणं घेणं नसतानाही गावगुंडांनी पत्नी सावित्रा काळे हिला मारहाण करत विनयभंग करण्यात आला. याबाबत पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारचे गुन्हा नोंद करून घेण्यात आला नाहीये. त्यामुळे सावित्रा काळे यांनी देखील पोलीस अधीक्षक कार्यालय ahmednagar येथे आमरण उपोषण सुरू केलंय. यातील आरोपी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहे, त्यामुळे त्यांना वरिष्ठ राजकीय वरदहस्त मिळत आहे. राजकीय दबाव असल्यानं पोलीस याबाबतीत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करून घेत नाहीये. उलट फिर्यादीस दबाव निर्माण करत आहे. तुम्हाला अटक करून जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली जाते. तरी आमच्या न्याय हक्कासाठी उपोषण सुरू आहे. आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी परसराम जगधने यांनी लेखी निवेदनातून केली आहे.
मी सावित्रा रमेश काळे SP ऑफिसासमोरून उपोषणाला बसला असताना माझ्या का कोणी काय इकडं लक्ष दिलं नाही. माझी एवढीच नम्र विनंती आहे की प्रभाकर सिद्धू बोरकर यांच्या सांगण्याहून माझ्यावर अन्याय झाला आणि नानासाहेब अमृता बोरकर यांनी माझी छेड केली, यांनी मला शिवीगाळ केली, पारधी जातीवर बोलले, ते मला धक्काबुक्की केली. फक्त एवढीच मागणी आहे की ह्या दोघं मुख्य आरोपींवर कारवाई व्हावा आणि मला न्याय द्यावा.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, राहणार देऊळगाव सिद्धी. आज 14/8/2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर उपोषणाला बसलो असता माझी फक्त मागणी नॉमिनली की ज्यांनी माझा अपंगावरून माझा अपमान केला त्या आरोपीला अटक करण्यात यावी. सकाळ धरून बसलो. त्यानंतर नगर जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी मला कॅबिनमध्ये बोलून घेतलं, तू उपोषण सोड. मी म्हणलं आरोपीला अटक करावं म्हणून आरोपींना अटक करण्यात यावं म्हणून. पण ते म्हणले आरोपींना आम्ही अटक करणार नाहीत आणि पोलीस बी अटक करणार नाहीत, उलट तुझ्यावर आम्ही गुन्हा दाखल करू. तर मी त्याच्यावरून चिडून बाहेर आलो आणि मला जर नसेल होत तर मग मी उपोषणावरून उठणार नाही, मी काळा ध्वज फडकवणार, हे आधीच जिल्हाधिकाऱ्यांना लिहून दिलं आहे. आणि त्याच्यानंतर तोफखाना पोलीस स्टेशनचे महिला PI साहेब आले, ते म्हणले तुम्ही असं असं करताय. म्हणलं आम्ही उपोषणावर ठाम येतं. आता मला विचारतात तुम्हाला परवानगी दिली कुणी? मग जर परवानगी द्यायची नव्हती तर मग मला सकाळी त्यांचे अधिकारी आले ते, मग त्यांनी सांगायला पाहिजे तुला परवानगी नाकारली, तू इथं उपोषणाला बसू नको. तरी हे मला विविध प्रकारे माझं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करतात. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार आहे. जर रात्री पोलीस डिपार्टमेंटने मला उचलून नेऊन माझ्यावर काही खोटी कारवाई केली आणि जर जेलमध्ये माझ्या जीवाचं बरं वाईट काही झालं तर त्यांना तोफखाना पोलीस स्टेशनचे PI आणि पोलीस कॉन्स्टेबल हे सर्व जबाबदार राहतील. कारण की मी कसल्याही प्रकारचं आत्मदहन वगैरे करणार नाही, कारण की मी फक्त शांततेच्या मार्गाने उपोषणाला बसलेलो आहे आणि तेच उपोषण शांततेच्या मार्गात करणार आहे. मला जर रात्री डिपार्टमेंटने काही खोटे नाटे गुन्हे दाखल करून आत टाकल्यास सर्व जबाबदार येणार. ज्यानंतर जे काही सामाजिक आमच्या मातंग समाजाचा उद्रेक होईल, दलित समाजाचा उद्रेक होईल, त्याची जबाबदारी ही तोफखाना पोलीस स्टेशनचे आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील आणि नगर जिल्ह्याचे यांची राहील.
मी रमेश नवनाथ काळे, राहणार देऊळगाव सिद्धी, तालुका जिल्हा ahmednagar. मी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोलिसाच्या जाचाला कंटाळून तालुका पोलीस स्टेशनचे PI Pralhad Gite साहेब व त्यांचे तपासी अंमलदार माने साहेब यांच्या जाचाला कंटाळून व गावातील पुढारी नानासाहेब अमृता बोरकर, PS Tatya Borkar, Dadasaheb Bothe यांनी मला हॅरेसमेंट करून जादा यांनी त्रास देऊन पोलिसांना हाताशी धरून मला वारंवार हॅरेसमेंट केले व वेगळं पाडण्याचा प्रयत्न करून मला फार औषध घेऊन पिण्याची पाळी आणली आणि मी औषध पिलो. PI साहेबासमोर औषध पिलो तरी त्यांनी अजून कारवाई केलेली नाही आरोपीवर. माझ्या घरावर अन्याय झालेला आहे मोठा. 2 महिने झाले मला हे असेच करतात. आता उपोषणाला बसलं तरी आम्हाला आणखीन दडपण्याचा प्रयत्न करतात. तरी यांच्यावर कारवाई व्हावा व याचे जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढीच विनंती आहे माझी.
प्रतिनिधी Rafiq Shaikh, news today 24, Ahmednagar.